मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची युती जाहीर झाली असून मुंबईतील दोनशे सहासष्ट जागांपैकी वंचित बासष्ट जागांवर, काँग्रेस व मित्रपक्ष एकशे पासष्ट जागांवर लढणार. अनेक दिवसांच्या चर्चेनंतर संयुक्त पत्रकार परिषदेत युतीची अधिकृत घोषणा करण्यात आली. वंचितवर असलेला भाजपची बी टीम आरोप पुन्हा चर्चेत सुरू होत आहे. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीतील मतविभाजनाचा इतिहास पुन्हा समोर. दलित मुस्लिम मतांचे एकत्रीकरण झाले तर भाजप अडचणीत येऊ शकतो. भाजपला मोठा धक्का बसू शकतो. मात्र भाजपकडून ध्रुवीकरणाचे राजकारण होण्याची शक्यता आहे. या युतीचा फटका भाजपपेक्षा ठाकरे गटाला सगळ्यात जास्त होऊ शकतो. महाविकास आघाडीतील फूट भाजपसाठी फायद्याची ठरू शकते. काँग्रेसचा ग्रामीण व शहरी भागातील वोट शेअर वाढत असल्याचे चित्र दिसत आहे. आपल्याला ह्या व्हिडिओबद्दल काय वाटतंय कमेंट करून कळवावे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला subscribe करा. धन्यवाद.